बातमी अमरावतीमधून. अमरावती आणि अकोटमध्ये सौम्य भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. चिखलदरासह अनेक गावांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. Akot तालुक्यातल्या रुदाळी, खिरकुंडमध्ये भूकंपाचे धक्के हे जाणवलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील Akot तालुक्यामध्ये काही भागांमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. Akot तालुक्यातल्या रुदाळी, खिरकुंड, जितापूर, रुईखेड, पिंपरी जैनपूर आणि तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड भागामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुरेंद्र अकोडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले आहेत, कोणत्या भागामध्ये हे धक्के जाणवलेले आहेत, सविस्तर तपशील.
तेजस, खरं तर आज दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांनी अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी, मेळघाट, परतवाडा या ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के धक्के जे आहेत ते जाणवले आहेत. मेळघाटमधील चिखलदरा शहरासह तालुक्यातही तरी काटकोंब, चुनी, पानडोंगरी, जरीदा हे जे गाव आहेत या गावामध्ये भूकंप भूकंपाचे सौम्य धक्के जे जाणवले. सोबतच परतवाडा शहरामधील देखील काही ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. आणि या घटनेमुळे नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काहींच्या घरातली कौलं जे आहे ते पडली तर काहींच्या घरामधील भांडे जे ते जमिनीवर पडले. या सगळ्या वातावरणामुळे या ग्रामीण भागामध्ये चिखलदरा, परतवाडा, अंजनगाव सुर्जी या ठिकाणी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तेजस,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.